नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये सेमी गव्हर्मेंट ज्यांना आपण म्हणतो अशा प्रायव्हेट M B B S कॉलेजेसमधील सर्व एकूण तेवीस कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांची कॉलेजेसमध्ये असणाऱ्या संख्या जे नंबर ऑफ सीट्सची संख्या जी आहे ती संख्या तीन हजार दोनशे वीस एवढी आहे. बऱ्याच वेळा यामध्ये Vedanta College of Medical Sciences and Research Centre Palghar या ठिकाणी एकशे पन्नास सीट्स उपलब्ध आहेत. कॅटेगरीनुसार सर्व प्रकारचे ॲडमिशन्स होत राहतात. त्याचबरोबर सर्व कॅटेगरीला जी काही फीजचं सवलत आहे ती मात्र ह्या कॉलेजमध्ये सवलत नाही आहे. वास्तविक हे college M U H S under registration आहे. यामध्ये या कॉलेजमध्ये शिकायला शिकायचं असेल तर तुम्हाला याची सर्व एक्झामिनेशन वगैरे Maharashtra Institute University of Health Sciences M U H एसमधून आपले सर्व एक्झाम घेतले जात असतात. परंतु या ठिकाणी ॲडमिशन घेतलेला एस सी एस टी किंवा इर्व इतर सर्व कॅटेगरींसाठी सर्वांसाठी एकत्रित फी सोळा लाख सत्तर हजार एवढी आहे. त्यामुळे यातले दीडशे सीट्स आपण वजा केले तर बाकीच्या सीट्ससाठी कॅटेगरीचं संपूर्ण बेनिफिट मिळत असतं. आपण संपूर्ण महा महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सीट्स सीट्सची संख्या जी आहे तेवीस कॉलेजेसमध्ये एकूण सीटची संख्या तीन हजार दोनशे वीस एवढी आहे आणि पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये सत्तावीसशे अडोतीस एवढी संख्या आहे आणि पंधरा पंधरा टक्के येणारा किंवा मॅनेज मॅनेजमेंट कोटा ज्याला आपण इन्स्टिट्यूशन कोटा म्हणतो त्या ठिकाणी चारशे ब्याऐंशी एवढे सीट्स आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यामधून भरले जात असतात. आता कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन दोन हजार चोवीसपासून जे चेंज झालेलं आहे त्यानुसार महाराष्ट्र राज्यामधील सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये इतर सर्व कॅटेगरीसाठी सीट्स किती उपलब्ध आहेत त्या संदर्भात आज आपण चर्चा करतो आहे. ओपन कॅटेगरीसाठी एक हजार सहाशे दहा एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एस सी बी सी किंवा ज्याला सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास किंवा मराठा आरक्षण म्हणतो याच्यासाठी दहा टक्के सीट्स उपलब्ध आहेत, ते तीनशे बावीस एवढे सीट्स आहेत. त्यानंतर एस सी कॅटेगरी ज्याला शेड्यूल कास्ट म्हणतो त्याला साडेसहा टक्के प्रायव्हेट कॉलेजमध्ये रिझर्वेशन असतं, दोनशे आठ एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एस टी कॅटेगरीसाठी साडेतीन टक्के रिझर्वेशन आहे, एकशे बारा सीट्स उपलब्ध आहेत. व्हीजे किंवा ज्याला आपण विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स किंवा डी टी वन असं म्हणतो की यासाठी आप एक पॉईंट पंचवीस टक्के रिझर्वेशन आहे की जे अठ्ठेचाळीस एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एन टी बी किंवा N T one nomadic tribes one या कॅटेगरीसाठी कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के असल्यामुळं ते जे रिझर्वेशन आहे एक पॉईंट पंच्याहत्तर व्हीजेसाठी आहे आणि एक पॉईंट पंचवीस टक्के एन टी बी या कॅटेगरीसाठी. एक पॉईंट पंचवीस टक्के हे चाळीस एवढे सीट्स होतात. व्हीजे कॅन्डिडेटसाठी अठ्ठेचाळीस एवढे सीट्स आहेत. एक पॉईंट पंच्याहत्तर एवढा त्यांच्यासाठीचा कोटा आहे. एन टी सी या कॅटेगरीसाठी आपल्याला कॉन्स्टिट्यूशन रिझर्वेशनमध्ये एक पॉईंट दोन पॉईंट पंचवीस एवढे सीट्स उपलब्ध असल्यामुळे एन टी सी या कॅटेगरीसाठी छप्पन्न एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एन टी डी या कॅटेगरीसाठी एक टक्के सीट्स उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी आपल्याला बत्तीस सीट्स एवढे अवेलेबल आहेत. ओ बी सी कॅटेगरीसाठी साडेनऊ टक्के ते आपल्याला तीनशे दहा एवढे सीट्स उपलब्ध आहेत. प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यासाठी पंधरा टक्के सीट्स म्हणजे चारशे ब्याऐंशी एवढे सीट्स आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमधून घेतले जात असतात. त्याचबरोबर यामध्ये जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यामध्ये पी डब्ल्यू डी किंवा ज्याला पर्सन विथ डिसेबिलिटी किंवा हि हिली एरिया किंवा डोंगरी विभागासाठी मिळणारं reservation, defence one two three, orphan स्टुडंटसाठी असणारं किंवा एम के बीसाठी या प्रकारचे कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसतं. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी मात्र प्रायव्हेट किंवा semi government M B B S कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकही सीट उपलब्ध नसतं. ओपन कॅटेगरीसाठी मात्र यामध्ये पाहायला गेलं तर जवळपास साठ टक्क्याच्या आसपास हे रिझर्वेशन होत असतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना महाराष्ट्र राज्यामधील ह्या कॉन्स्टिट्यूशन रिझर्वेशन थ्रू आपल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स उपलब्ध आहेत म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस मिळण्या मिळण्यासाठी त्याचा आपल्याला आपल्या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये उपयोग होऊ शकतो. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन कर फोन करून किंवा व्हॉट्सअप करून आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम जाणून घेऊ शकता. वास्तविक बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये काय सुविधा मिळतील आणि कशा प्रकारे असतं या संदर्भात बोललं जात असतं. सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगत आहे. आजपर्यंत गेल्या सात ते आठ वर्षामध्ये जवळपास चार हजार दोनशेपेक्षा ॲडमिशन सक्सेसफुल केल्यानंतर आपल्याकडे करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण एकवीस शाखामधून हे सर्व काम चालतं. वास्तविक ज्या शाखेमध्ये तुम्हाला जायचं असेल त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचे फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध असते, सर्व प्रकारचे कर्मचारी उपलब्ध असतात. परंतु तुमच्यासाठी जो काउन्सिलिंगमधला प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज असेल तो एका भेटीमध्ये हे तुमचं कंप्लीट कसल्याही सॅटिस्फॅक्शन होणार नाही. त्यासाठी आपल्याला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आम्ही एक career making guidance mission admission नावानं दोन हजार पंचवीससाठी एक ग्रुप फाउंड करत असतो. त्यामधून प्रत्येक टप्प्यावरती डेली अपडेट्सच्या माध्यमातून, पी डी एफच्या माध्यमातून, किंबहुना ज्या गोष्टी आपल्याला समजणार नाहीत अशा स्वरूपात मेसेज मराठी, इंग्लिश, हिंदी, त्याचबरोबर व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक टप्प्यावरती जे रूल्स असतील, डॉक्युमेंटेशन असतील, प्रत्येक डॉक्युमेंटबद्दल डिटेल्स, चॉईस फिलिंग, चॉईस फिलिंगसाठीचे कॉलेजचे रँकिंग, तुमचं जे स्कोअर आहे त्याच्यानुसार आपल्याला काही मिळू शकतं, या संदर्भातलं संपूर्ण इत्थंभूत मार्गदर्शन आम्ही गेल्या आठ ते नऊ वर्षापासून करतो आहे. या टप्प्यावरती आम्ही आपल्यापासून खूप दूर आहे हा विषय शंभर टक्के होत नाही. रोजच्या रोज आमची भेट एक ते दोन वेळा व्हिडिओच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून तुम्हाला होत असते. त्यामुळं काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी ऑफिसमध्ये जावं लागत असतं, हा कन्सेप्ट मुळे आम्ही मोडीत काढलेला आहे. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजवरती पोहोचेपर्यंत सर्व टप्प्यावरचे गायडन्सची सिरीज आम्ही आपल्याला उपलब्ध करून देत आहे. बऱ्याच वेळा फॉर्म तुम्ही भरून देणार का अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. फॉर्म आम्ही सुद्धा भरून देऊ, परंतु बऱ्याच वेळा टेक्निकली एक दोन तीन चार पाच पेजेसमध्ये सी ई टी सेलचा फॉर्म असतो, त्याचबरोबर एम सी सीचासुद्धा फॉर्म असतो. बऱ्याच अंशी एम सी सीचे बऱ्याच जे चार राऊंड होतात त्या प्रत्येक राऊंडमध्ये चॉईस फिलिंग आपल्याला करावी लागत असते. सी ई टी सेलकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी एकदा कॉम्प्युटर ओपन करावा लागतो. त्यानंतर प्रत्येक चॉईस फिलिंगमध्ये एम बी बी एसचे चार ते पाच वेळा चॉईस फिलिंगसाठी, त्यानंतर B M S B U M एससाठी च्या चार ते पाच वेळा, एका विद्यार्थ्यासाठी जवळपास दहा ते पंधरा वेळा कॉम्प्युटरवरचं काम असू शकतं. या सगळ्या गोष्टी आमचं गायडन्स घेऊन तुम्ही एखाद्या नेट कॅफेवरती किंवा कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन ही सर्व सुविधा आपल्या डोळ्याच्या समोर, म्हणजे कोणतंहीच कॉल जो काही आपला कॅटेगरीनुसार आपल्याला जे काय उपलब्ध आहे हे सगळ्या गोष्टी आमच्याकडे शिकून जाऊन प्रत्यक्ष फॉर्म भरण्याची प्रोसेस आपण स्वतः केली तर ती जास्त बेटर आहे असं मला वाटतंय. पण तरीसुद्धा जर आपणाला आमच्याकडून पाहिजे असेल तर तुम्हाला एक आम्ही सर्व्हिस प्रोव्हायडर महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातला आम्ही देऊ शकतो. तुमचे सगळे डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे करू शकता, कलर्ड स्कॅन कॉपीज, आणि ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला इकडे अपडेट्स देऊ त्या पद्धतीनं त्या सूचनांचं पालन करून तुम्ही शंभर टक्के आमच्या त्या सर्व्हिस प्रोव्हायडरकडून फॉर्म भरून देण्यापासून चॉईस फिलिंगपर्यंत ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून घेतली तर सर्व मार्ग सुकरसुद्धा बनवू शकतो. कदाचित या सर्व गोष्टी न करता आमच्याकडचे अपडेट्स किंवा इन्फॉर्मेशनच्या स्वरूपामध्ये सर्व गोष्टी करून घेतल्या आणि तुम्ही नेट कॅफेमध्ये जाऊन स्वतः आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा मार्ग आहे, त्याच्यासाठी मला स्वतः बघावं लागेल, अशा प्रकारच्या जबाबदारीनं सर्व गोष्टी करून घेतल्या तर सर्वात आदर्श आणि आयडियल गोष्ट होऊ शकते असं मला तरी वाटतंय. याही पलीकडे जाऊन ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडतात, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एस नंतर एक जरी मार्क कमी असला तर तुम्हाला डीम्ड कॉलेजेसमध्ये अगदी एक करोडच्या वरती जावं लागत असतं. या पलीकडे जाऊन आपण इतर सर्व राज्यामध्ये म्हणजेच तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, केरळा, त्याचबरोबर पॉंडिचेरी, तमिळनाडू आणि उत्तर प्रदेश, बिहार अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नऊ ते दहा राज्यांची काउन्सिलिंग प्रक्रिया चालवत असतो की ज्यामध्ये तुम्हाला सात ते आठ लाखापासून ते बारा ते तेरा लाखापर्यंत पर इयर फीज असते. आणि ते जे मेरिटचा डाटा आहे तो महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजेसपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतो. या सर्वाचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची काउन्सिलिंग प्रोसेससुद्धा आम्ही तुम्हाला त्या त्यावेळेस अपडेट देत असतो आणि त्यानुसार तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. त्यामुळे एकंदरीत ज्यावेळेस तुम्ही डीम्ड कॉलेजेसचा जाण्याची इच्छा असते किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नाही त्यावेळेस जो वेगवेगळ्या कॉलेजेसचे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला ज्यावेळेस जायचं असेल त्यावेळेस तुम्हाला जवळपास जे एक करोडपेक्षा जास्त आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये एम बी बी एससाठी जात असतात ते समजा आमच्या या काउन्सिलिंग प्रोसेसमुळे जवळपास चाळीस ते साठ लाखापर्यंत टोटल एम बी बी एसचा कोर्स होण्याची प्रक्रिया आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना केल्यामुळे आपल्याकडे हा ॲक्सेप्टन्स फार मोठ्या प्रमाणात आलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे काउन्सिलिंग केल्यानंतर काय लाभ होतो हे मी कितीही स्वरूपात सांगितलं तरीसुद्धा प्रत्यक्षात ग्रुपमध्ये आल्यानंतर आणि ते अनुभव घेतल्यानंतर जो खऱ्या अर्थानं त्याच्यामधला लाभ आहे तो तुम्हाला समजू शकतो. मी कितीही स्वरूपामध्ये छानपैकी सांगत गेलो तरी त्याचं प्रत्यक्षात आकलन तुम्हाला येईलच असं होणार नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगच्या मार्गावरील वेगवेगळ्या टप्प्यावरती मार्गदर्शक दिशादर्शक फलक बनावा या उद्देशानं हा आपला चॅनल काम करत आहे. प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आमच्याकडं हंड्रेड पर्सेंट मिळेल यासाठी म्हणून आपला हा चॅनल आहे तो बेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबलं तर प्रत्येक टप्प्यावरती येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला तुमच्या डोअर स्टेपपर्यंत येऊन जातील. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.